संताच्या मेळ्यात कोण ग उभी, नामदेवाची जनाबाई उभी. संताच्या मेळ्यात कोण ग उभी, नामदेवाची जनाबाई उभी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. पंढरीच्या वाटेन बाई संताचा चाललाय मेळा ग. पंढरीच्या वाटेन बाई संताचा चाललाय मेळा ग. विठुरायाच्या गजरात बाई भक्त उधळतील बुका ग. विठुरायाच्या गजरात बाई भक्त उधळतील बुका ग. नित्य करते आरती मी देवराया तुझीच मी. नित्य करते आरती देवराया तुझीच मी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. संताच्या मेळ्यात कोण ग उभी, नामदेवाची जनाबाई उभी. संताच्या मेळ्यात कोण ग उभी, नामदेवाची जनाबाई उभी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. प्रल्हादासाठी तुम्ही खांबामध्ये अवतरले. प्रल्हादासाठी तुम्ही खांबामध्ये अवतरले. जनाबाईच्या साठी तुम्ही कष्ट किती हे सोसले. जनाबाईच्या साठी तुम्ही कष्ट किती हे सोसले. पाषाणाची मूर्ती थरथर करी, नामदेवा संगे भोजन करी. पाषाणाची मूर्ती थरथर करी, नामदेवा संगे भोजन करी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. संताच्या मेळ्यात कोण ग उभी, नामदेवाची जनाबाई उभी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. गोकुळामध्ये गोपाळ संगे चेंडू फळीचा खेळ खेळले. गोकुळामध्ये गोपाळा संगे चेंडू फळीचा खेळ खेळले. दामाजी पंतासाठी तुम्ही महार होऊ निया गेले. दामाजी पंतासाठी तुम्ही महार होऊ निया गेले. मूर्ती गोजरी ठसली मनी अर्पित काया तुझ्या चरणी, मूर्ती गोजरी ठसली मनी. अर्पित काया तुझ्या चरणी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. संताच्या मेळ्यात कोण ग उभी? नामदेवाची जनाबाई उभी. संताच्या मेळ्यात कोण ग उभी? नामदेवाची जनाबाई उभी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. विठ्ठला केव्हा भेटशील मला न तू सांग खरोखरी. धन्यवाद.